पाकिस्तानचं नाव या जगाच्या नकाशावरनं नाहीच होण्याची वेळ आलेली.
जर त्यांनी हातात बंदुकी घेतल्या तर आपण पण घेऊ शकतो.
केंद्रीय सरकारचं किंवा 370 हटवल्यानंतरचं काही गोष्टी ह्या देऊ शकतात का, त्याचा पण विचार केला गेला पाहिजे.
धर्म विचारतात आणि त्यानुसार गोळ्या घालतात, हे किती भयान आहे.
जोपर्यंत ते दहशतवादी म्हणजे त्या ठिकाणी पोहोचेपर्यंत त्यांना कसं कळलं नाही हा एक प्रश्नचिन्ह आपल्यासमोर उभा राहतो.
म्हणजे आता हे जे घडतंय ना त्याच्यावर आपल्याला माहीत पडतंय की आपण अजूनही असुरक्षित आहोत.
की विचारून विचारून जर तुम्ही गोळ्या घालताय म्हटल्यावरती तर कळाली तुमची सेफ्टी आणि तिथं किती सिक्युरिटी आहे ते.
कारण काय, सरकार आपल्या पाठीशी जरी असलं तरी लोक पाठीशी नाहीत आपल्या.
मंगळवार दिनांक 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरमधील पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांकडून पर्यटकांवर हल्ला झालेला आहे. या हल्ल्यामध्ये 26 जण मृत्युमुखी तर 17 जण गंभीर जखमी झालेले आहेत. या हल्ल्याची जबाबदारी काश्मीर रेझिस्टन्स या अल्पज्ञात अशा संघटनेने घेतली असून त्यांनी फक्त टार्गेट किलिंग अर्थात हिंदूंनाच मारण्याचा प्रयत्न केला आहे आणि हिंदूंनाच मारलेला आहे. तर याच पार्श्वभूमीवर आज जगभरात जनक्षोभ उसळला आहे. आपण जाणून घेऊयात लोकांच्या मनात याबद्दल काय भावना आहेत आणि काय प्रतिक्रिया आहेत. नमस्कार, मी सुपर्ण मराठे आणि द पॉलिटिक्समध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पण पहलगाम येथे भ्याड हल्ला झालेला आहे तेथील पर्यटकांवर, त्याबद्दल आपलं काय मत आहे?
मुळामध्ये हा भ्याड म्हणणंच चुकीचं आहे. हा क्रूर हल्ला झालाय असं माझं मत आहे. आणि आता पाकिस्तानला धडा हा शिकवला जाणार आहे. शिकवण्याची वेळ ती वेळ निघून गेली. आता पाकिस्तानचं नाव या जगाच्या नकाशावरनं नाहीच होण्याची वेळ आलेली आहे.
हे जे टार्गेट किलिंग केले की फक्त हिंदूंनाच मारण्यात आले, हिंदूंचीच हत्या करण्यात आली आहे, त्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
नाही, आता कळेल ना त्यांना, आता कळेल त्यांना. नावं घेऊन विचारले ना त्यांनी, मग गोळ्या घातल्या, आता कळेल त्यांना.
माझं लग्न एका काश्मीरी पंडित फॅमिलीमध्ये झालेलं आहे. लग्न झाल्यावरही मला 10 वर्ष माझ्या कुलदैवतेला जाता आलं नव्हतं. माझ्या नवऱ्याने त्याचं बालपणचं घर बघितलेलं नव्हतं. आम्ही तिकडे आमचं घर बघायला गेलो होतो, पण तिथे 4 वर्षापूर्वी ऑक्टोबरमध्ये अशी परिस्थिती होती की तिथले हिंदू केमिस्ट यांना मारलं भर दिवसात. पाणीपुरीवाला होता साधा, त्याला मारलं गेलं. मी तिथे असताना ह्या सगळ्या घटना झालेल्या आहेत. त्यामुळे अशी परिस्थिती होती की आम्ही तिथे असूनही आम्हाला आमचं जे घर होतं तेही बघता आलं नाही. आणि आम्ही जेव्हा आमच्या कुलदेवतेला गेलो तेव्हा तिथले पुजारीपासून सिक्युरिटी गार्ड आम्हाला सांगत होते, तुम्ही इथे कशाला आलाय. आजही हीच परिस्थिती आहे. तिथले लोकल लोक आजही त्यांच्या बरोबर आहेत. त्यामुळे हे जे सगळं दाखवत आहेत की आम्हाला खूप वाईट वाटतंय, हे सगळं खोटं आहे. जर त्यांना खरंच वाईट वाटत असेल तर त्यांनी तिथे उभं राहून त्यांनी सांगावं की आमच्या श्रीनगरमध्ये कुठल्याही पाकिस्तानी, कुठल्याही आतंकवादीला आम्ही येऊ देणार नाही. आमच्या मस्जिदीत किंवा कुठल्याही याच्यात असे कुठलंही कार्य होऊ देणार नाही जे या देशाच्या खिलाफ असेल.
जर ते खरंच असतील हिंदुस्थानी, खरंच आधी मानवतेचे असतील, तर पहिले त्यांनी ते दाखवावं. त्यांचा धर्म मानवतेचा असला पाहिजे पहिले. आज त्यांना आपल्याला काही प्रूव्ह करायची गरज नाही, आज त्यांना प्रूव्ह करायची गरज आहे. जर त्यांनी हातात बंदुकी घेतल्या तर आपण पण घेऊ शकतो.
जो हल्ला झाला ते एक सामान्य पर्यटकांवर हल्ला झालेला आहे, जे की असं कोणत्याही ग्रुपवर, कोणत्याही मिलिटरी कॅम्पवर असा हल्ला झाला नसून तो एक पर्यटकांवर हल्ला होणं ही खूप चिंतनीय बाब आहे. खूप विचार करण्याची गोष्ट आहे. ह्याच्यामध्ये केंद्र सरकारचं फेल्युअर म्हणता येऊ शकतं का? केंद्रीय सरकारचं किंवा 370 हटवल्यानंतरचं काही गोष्टी ह्यात येऊ शकतात का? त्याचा पण विचार केला गेला पाहिजे.
सर्वांना आपली जात विचारून किंवा तुम्ही हिंदू आहात का असं कन्फर्म करून मारणं हा या भारताच्या इतिहासामध्ये काळिंबा भासणारी ही घटना आहे.
काल जे घडलं पहलगाममध्ये, अतिशय भ्याड हल्ला. काही आतंकवादी येतात आणि आमचे जे हिंदू पर्यटक तिथे गेलेले आहेत त्यांच्यावर हल्ला करतात. स्पेशली ते विचारतात येऊन की तुम्ही हिंदू आहात का, म्हणजे कोणता धर्म आहे, धर्म विचारतात आणि त्यानुसार गोळ्या घालतात. हे किती भयान आहे. या हिंदूंना तुम्ही समजू नका, कमी समजू नका. आम्ही पाकिस्तानात घुसून अतिरेक्यांचा खात्मा करणार आहोत, सोडणार नाही आम्ही.
शोक व्यक्त करण्यासारखी गोष्ट आहे. आणि तिथं जी सुरक्षा यंत्रणा होती त्यांना जोपर्यंत ती दहशतवादी म्हणजे त्या ठिकाणी पोहोचेपर्यंत त्यांना कसं कळलं नाही हा एक प्रश्नचिन्ह आपल्यासमोर उभा राहतो.
म्हणजे आता हे जे घडतंय ना त्याच्यावर आपल्याला माहीत पडतंय की आपण अजूनही असुरक्षित आहोत. आता हे राजकारण आहे, हे फार मोठं राजकारण आहे. या राजकारणामध्ये कोण घुसलंय, कसं घुसलंय, कोण कसा फायदा करतो, कोण किती फायदा घेतो, याचा काही सांगता येत नाही.
आणि वरून त्यांनी जर फक्त हिंदूंनाच मारलंय तर इथं कळून चुकतं की डिस्क्रिमिनेशन अजून सुद्धा किती आहे इन इंडिया, की विचारून विचारून जर तुम्ही गोळ्या घालताय म्हटल्यावरती तर कळाली तुमची सेफ्टी आणि तिथं किती सिक्युरिटी आहे ते.
आपल्या आजूबाजूला असं पहलगाम कुठं तयार होतंय का, काही दहशतवादी लपून बसलेत का, किंवा आजूबाजूला कोणी आहे का अशा प्रकारच्या कारवाई करणारं, हा मुखवटा दुसरा धारण करून याच्यावर प्रत्येक एक भारतीय म्हणून आपण सर्वांनी लक्ष ठेवलं पाहिजे.
की आपल्या देशात आपल्याला फार कठीण झालेलं आहे आणि हिंदू हेच टार्गेट आहे. म्हणजे बंगालमध्ये बघा, सगळीकडे आपण खूप वाईट परिस्थितीत जगतोय. याला आपण काही करू शकत नाही, हे मोठं ड्रॉबॅक वाईट आहे. कारण काय, सरकार आपल्या पाठीशी जरी असलं तरी लोक पाठीशी नाहीत आपल्या.
मुझे लगता है कि जो कल हुआ था that was incorrect. Obviously एक रिलीजन के नाम पे किसी को मारना that is totally incorrect. आप मतलब ऑब्वियसली हम लोग ऐसे एजुकेटेड पीपल, हम लोग हिंदू मुस्लिम या फिर कोई भी कास्ट में नहीं जानते because we all work together.
But just because of illiteracy की वजह से वो लोग ने किस बेसिस पे मारा उन लोगों को जो सिर्फ टूरिस्ट के तौर पे से घूमने गए थे या फिर कहीं पे वहाँ पे मौज मस्ती करने ही हम सब जाते हैं ऐसे कश्मीर के तौर पे, बट फिर भी that was incorrect according to me.
जी घटना घडली त्यामध्ये सुरक्षेमध्ये कुठेतरी सरकार कमी पडलं असं वाटतं का?
नाही, सरकार कमी पडलं असं म्हणता येणार नाही. त्याचं कारण असं की सरकार जर कमी पडलं असेल तर मग हे वारंवार झालं असतं. हे बऱ्याच कालावधीनंतर झालं आपल्या आपल्या देशाचा रिव्हेंज घेण्यासाठी, म्हणजे भारताचा बदला. तुम्ही मागे ऐकलं असेल की पाकिस्तानच्या प्रेसिडेंटनी एक काहीतरी एक स्टेटमेंट केलं होतं 3-4 महिन्यापूर्वी. त्यातल्या बिटवीन the lines तुम्ही जर वाचल्या तर तुमच्या लक्षात येईल की पाकिस्तानला असा हल्ला करायचा होता, तो कट त्यांनी ऑलरेडी शिजवलेला होता आणि त्या अनुषंगानेच त्यांनी हल्ला केलेला आहे. त्याचा तीव्र शब्दात प्रत्येक भारतीय नागरिक हा निषेध करत राहील आणि असा हल्ला होऊ नये म्हणून भारताने एकदाच पाकिस्तानचा बंदोबस्त करून टाकावा.
सुरक्षा यंत्रणा कुठेही कमी पडली नाही. तुम्ही पाहत असाल, आर्टिकल 370 झाल्यापासून, पुढच्या बाकीच्या गोष्टी झाल्यापासून बरेच तिथे ॲक्टिव्हिटी कमी झाल्या आहेत. काश्मीरवर काम करणारे अतिरेकी बाकीचे हे कमी झालेले आहेत.
सुरक्षा यंत्रणेत अजिबात कमी नाही आहे. आपल्या लोकांच्या भावना जरी त्यांच्यापाशी असल्या तरी आपण काहीच करू शकत नाही, हे वाईट आहे.
तर या होत्या लोकांच्या प्रतिक्रिया. सरकार आता यावर कोणती कारवाई करणार हे बघणं खरंच औत्सुक्याचं ठरणार आहे. तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत, तुमची काय मतं आहेत ते आम्हाला कमेंट बॉक्समधून अवश्य कळवा आणि द पॉलिटिक्सला सबस्क्राईब करा. धन्यवाद.